टाकाऊ वस्तूपासून तरुण शेतकऱ्याने बनवले शेती उपयोगी मिनी ट्रॅक्टर. शेती व्यवसाय सध्या जिकरीचा झाला आहे. त्यातच अनेक शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करत शेती व्यवसाय करावा लागत आहे. अशाच एक तरुण शेतकऱ्याने वडिलांच्या मदतीने टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ शेतीसाठी उपयुक्त असणारे मिनी ट्रॅक्टर म्हणजेच पॉवर टेलर मशीन. शेती करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणीला समोर जावे लागते. त्यातच त्याच्या मालाला भाव मिळाले याची शाश्वती नसते. कमी खर्चात लागवडपासून उत्पन्न निघेपर्यंत त्याला अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. नाशिकच्या येवला तालुक्यातील हडप सावरगाव येथील प्रवीण कोल्हे या तरुण शेतकऱ्याने टाकाऊ वस्तूपासून मिनी ट्रॅक्टर म्हणजेच छोटा पॉवर टेलर बनवला आहे. घरी जुन्या पडलेल्या वस्तू जमा करत त्यांनी अवघ्या 2000 रुपयात हा मिनी पॉवर टेलर बनवला आहे. त्यातून शेतीची कोळपणी, नांगरणी, सरी पाडणे अशा विविध कामे केली जातात. हे सर्व करताना वडील शशिकांत कोल्हे यांचे मार्गदर्शन घेतले. आणि एक आगळावेगळा हाताने चालवणारे मिनी ट्रॅक्टर जणू स्वतःच्या कल्पनेतून साकार झालाय आणि त्याचा फायदा स्वतःच्या शेतीसाठी करता आला. एकूणच शेतीसाठी काम करताना येणाऱ्या अडचणीवर मात करत तयार करत एक तरुण शेतकऱ्याने केलेले टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ मिनी ट्रॅक्टरचा गावासह पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी स्वागत केले असून त्याचा हा मिनी ट्रॅक्टरचा सर्वत्र चर्चेचा विषय झाला आहे.
हे जे मशीन सॅमसंग कंपनीचं आहे, 5 HPचं इंजिन येतं. हे शेतीची सर्व कामे करतं, जसे की औषध फवारणी, शेती पंपासाठी पाणी काढणे, परत असं जुगाडाला बी हे एकदम यशस्वी ठरतं.
कसं सुचलं पण हे?
हे करायचं आम्हाला अडचण येत होती, एकच बैल असल्यामुळे दुसऱ्या बैलाची कमी भासत होती. त्याच्यानंतर ही निर्मिती डोक्यात आली.
मग याच्यामुळे काय फायदा झाला?
याच्यामुळं फायदा भरपूर झाला, कारण की बैल म्हणजे बैलांवरचा आपण गाय बी पाळू शकतोय घरी, म्हणजे दुधाचा बी आपल्याला व्यवसाय सुरू करता येईल आणि चाऱ्या पाण्याचा म्हणजे इथून पुढे प्रश्न उद्भवत चालला आणि दोन बैल शेतकऱ्याला पाळायला परवडत नाही. आजकाल बैल फक्त 50% लोकांनी बैल ठेवले, ते बी एक तुझा एक माझा असे करून बैल ठेवले.
मग याच्यामुळे आता काय काय कामं केली?
याच्यामुळे वखरणी, कोळपणी, फणणी, सरी वडणे, बुजाटा लावणे, कपाशी वखरणे, सगळे शेतीतील कामे हे पॉवर टिलर करतं.
पण आता ह्या वस्तू ज्या होत्या त्या कशा होत्या?
ह्या वस्तू सगळ्या टाकाऊ होत्या, त्याच्यापासून याची निर्मिती केली.
आणि खर्च किती झाला?
खर्च आपला फक्त 2000 रुपये झालेला आहे. प्रवीण शशिकांत कोल्हे.